झाले मी तुमच्यासोबत संवाद साधला नाही. थोडे काय होते त्यामुळे. कैसन हो? अहो ताई, कुठं गायब आहात तुम्ही? अश्विनी ताई, कुठेच नाही, घरीच आहे. थोडं काम होतं त्यामुळे. गायब वगैरे कुठं नाही हो. येस तू हिंदू राष्ट्र, यस. जो हिंदू राष्ट्र की बात करेगा वही देश पे राज करेगा. हाच कौल असणार आहे महाराष्ट्राचा सुद्धा. असायलाच हवा, अगदी असायलाच हवा, असणारच. आणि हो, अरे आजचं स्टेटमेंट ऐकलं का? एक व्हिडिओ माझ्यापर्यंत आलेला आहे बरं का, वाकडतोंडे साहेबांचा. त्याला पत्रकारांनी एक प्रश्न विचारला की तुम्ही बीडमधून जरांगेला उमेदवारी द्याल का? त्यावेळेला तो म्हणतो, इतकी वाईट वेळ आली आमच्यावर. अरे इतका पोट तिडकीने तो जरांग्या फिरतोय याच्यासाठी, आणि हा बोलतो त्या जरांग्याला उमेदवारी द्यायला इतकी वाईट वेळ आली का आमच्यावर. आमच्या बीडमध्ये बजरंग सोनवणेला ऑन साईड मराठा समाजाचे मतदान झाले आहे. ओके, वन साईड झाले. सो अश्विनी ताई, मला सांगा, बीडमध्ये फक्त मराठा समाजच आहे का? आणि सगळाच मराठा समाज थोडी ना त्याला मतदान करणार आहे. नाही हो. राम राम. आशा गुंजाळताई नमस्कार. सर्वच मराठा समाज नाही ना त्याच्याकडनं. आणि बीडमध्ये मला असं वाटतं वंजारी समाजही मोठ्या प्रमाणात आहे, बाकीचेही आहेत. त्यामुळे त्यांनी यांनी आपले काय ते ज्यांनी रोड बनवले, काय साहेबांचं नाव गड्या त्या, असं होऊन जातं मला. त्यांनी भाषणात सांगितलं की पंकजा मुंडेंचं नाव त्या गोपीनाथ मुंडेच्या कन्या आहेत म्हणून नाही, तर त्यांच्या कर्तृत्वाने त्यांचं नाव आहे. बरेच दिवस आहात कुठे? आहे आहे आहे. आता येत जाईल थोडा वेळ दररोज लाईव्ह. खूप दिवस झाले ना लाईव्ह चालले नाही. नितीन, यस, नितीन गडकरी साहेब. ए ए बाळा ऐक ना, नितीन गडकरी सर. त्यांनी सांगितलं. तुम्हाला काय वाटते, कोणाची सत्ता येईल? बीजेपी. अरे, पारनेरच्या एका वयस्कर बाबांचा व्हिडिओ आहे, तो मी कम्युनिटीला लावेल उद्या, लिंक टाकेल मी. अक्षरशः तुम्हाला सांगते, त्या बाबांनी ना, वयस्कर बाबा आहेत, अशी फाडलेली ना लंकेची, आणि मोदींबद्दल असलं भारी बोललेले आहेत ना, ओ my God. नाही ते मी बीजेपी समर्थक आहे, पण आमच्या बीडची परिस्थिती वेगळी आहे. इथं खूप जातीवाद आहे. मराठा समाजाला त्रास दिला जातो, खास करून एक विशिष्ट समाज. आम्हाला नाईलाजाने सोनवणेला मतदान करावे लागले. ओके, कुठे फरारी <laughs> कुठे फरारी झाल्या होत्या? मारुती आंबी दादा कुठेच, काका कुठेच नव्हते, थोडी तब्येत बरी नव्हती. कुठे होतात संगीता ताई? आहे आहे आहे. शोभा देशमुख ताई आहे. ताई जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय. विकास मगर दादा, येस, धनुष्यबाण, जय श्रीराम, बीजेपी जिंदाबाद. येस. एकदा ते बटन दाब ग. ओ, पिन पिन लावून बटन दाब लाईटीचं. बोलायचं नाही. पुण्यात मात्र धनुष्यबाण चालला. पुण्यात धनुष्यबाण आणि धनुष्यबाणाला आणि धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ या तिन्हींना मत म्हणजे मोदीला मत होतं. आणि ए आई, काय झालं, तब्येत बरी नाही का? सुनील, हा थोडी तब्येत बरी नाही बाबा. नगरमध्ये काय होणार? सुजय विखे येणार मोदींसाठी. हा, नाही तर मला नाही आवडत सुजय विखे वगैरे असं. असं आहे. मोदींसाठी. पण त्यांचं नाव घेतात बरं का तिकडची लोक. बीडमध्ये मराठा समाजाला विशिष्ट समाजाकडून त्रास दिला जातोय. आणि काय नेमकं काय होतंय? कारण इनपुट पंकजाताई येतील असे वाटत येतील असे आहे. यस. हो, जयश्री पाटील ताई खूप दिवस झाले नव्हते. लय आहेत, लहान मुलाचा आवाज येत आहे. हो आहेत. ही ताई हाय ताई, खूप दिवसांनी. हो दीपाली करपे, खूप दिवसांनी. कसे आहात तुम्ही? पण एकंदर आवाज येतो इकडे येऊ का?
ताई मी दिले वोट. भया सुरेखा, आतील खबर म्हणजे इनपुट. ओके. शिरूरमध्ये कोण येईल ताई? असं वाटतंय आढळराव येतील, पण सांगता येत नाही. आठवले दादा नाही नाही येत पंकजा, कारण तिथे वंजारी सोडून बाकीचे ओबीसी पण तिच्यावर नाराज आहे. अश्विनी के ताई, असं बोलू नका निगेटिव्ह, प्लीज प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. सुरेखा ताई, काय ते गॅसचं घेऊन बसले अहो, इथं बाकीच्या गोष्टींच्या किमती वाढतायत, ते नाही तुम्ही सांगत आहे. काय ते गॅस मला सांगा बरं. हा, तुमचा मुलगा म्हणजे तुमचा असेल मुलगा, नातेवाईकांचा असेल, बघा ना तुम्ही गुटखा खात असेल तो त्या गुटख्याची किंमत झाली किती, तरी तो गुटखा खातोच. हा, दारूची किंमत तर किती झाली तरी बेवडे दारू पितातच. तंबाखूची किंमत कमी आहे का, तरी पण ते तंबाखू खातातच. येऊन जाऊन gas cylinder, gas cylinder, gas cylinder, हा पेट्रोल, ह्याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. अरे जरी पेट्रोलचे भाव वाढलेत ना तरी आज घराघरात मध्ये गाडी आहे प्रत्येकाकडे, मोदीजींमुळेच, एवढं लक्षात ठेवा. प्रत्येकाकडे घरातल्या, अरे गावातलं एक घर असं नाही की त्यांच्याकडे टू व्हीलर नसेल. हीच परिस्थिती. माझं लग्न ज्या वेळेला झालं ना त्यावेळेला आमच्या गावात मोजून 2 ते 3 जणांकडे टू व्हीलर होत्या फक्त मोजून. पण तीच महागाई होती. अगदी बरोबर, मला तेच सांगायचंय. काय ते सारखं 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 हे पेट्रोल महाग झालं आणि गॅस महाग झाला, पेट्रोल महाग. अरे तुमचे पोरं दारव्हा किती पितात, तुमचे नवरे सिगारेट किती पितात? त्या सिगारेटच्या किमती पहिल्या काँग्रेसच्या काळात किती होत्या ना आता किती वाढल्यात बघा ना. का तेवढ्याच ठेवल्या काँग्रेसच्या काळात जेवढ्या आहेत तेवढ्या? नाही ना, तरी पण पितात ना. त्याची भाव नाही कधी. येऊन जाऊन गॅस, अरे तो गॅस आहे ना ते अन्न शिजवतो ना आपल्या पोटात जातो, त्याच्यावर आपण जगतो. आणि राहिलं माल, मालाला भाव नाही. कोण म्हणतं नाही. माझं लग्न 2001 साली झालेलं आहे. त्या काळात मध्ये त्यावेळेला फक्त आणि फक्त 4 रुपये किलो ज्वारीला भाव होता. किती? 4 रुपये किलो. आज 70 रुपये किलो ज्वारीला भाव आहे. इतका बदल. तुम्ही तेच अजून गिरवा. काँग्रेसच्या काळात इतकं होतं, काँग्रेसच्या काळात इतकं होतं.
श्री स्वामी समर्थ. जयश्री पाटील, प्रभा महाडिक ताई, जयश्री पाटील काय अगदी बरोबर. दीपाली ताई, मुरलीधर मोहोळ विजयी आहे ताई. यस दिनेश दादा, व्हायलाच हवेत मुरलीधर मोहोळ. कारण मोदी, मला हे कोण आहे कॅन्डिडेट मला हे माहितीच नाही. मला माहिती आहे हे कॅन्डिडेट निवडून आलं म्हणजे वरती मोदी टिकून राहणार आहे. आणि आपला देश सुरक्षित पाहिजे असेल तर मोदीच असणं गरजेचं आहे. 70 रुपये ज्वारीला भाव कुठे आहे? आमच्या इथे आहे, या दाखवते तुम्हाला सांगवीमध्ये 70 रुपये किलो ज्वारी आमच्या इथं. उद्या आहे ना तुम्हाला फोटो काढून त्यांच्या त्या धान्याच्या याला आहे ना किमती लावलेल्या आहेत, तुम्हाला फोटो काढून टाकते बघा जरा. महागाई म्हणतात सर्वच वाढते ना, मग पगार पण वाढतात. हो अगदी बरोबर जयश्री पाटील ताई. 2001 मध्ये मी 40 रुपये 8 तासाला कंपनीमध्ये मला भेटत होते. 40 रुपये. आज 500 रुपये आहे महिलांना 8 तासाला कंपनीमध्ये. 40 रुपये कुठं आणि 500 रुपये कुठं, किती पटीने वाढला हो सांगा ना. त्या काळात मध्ये ब्लाऊजची शिलाई मी 15 रुपये घ्यायची, आज मी 500 रुपये घेते. सांगा ना तुम्ही काय.
ते आईस्क्रीम आणायला गेली.
मुरली अन्नासाठी अरे वा तर्पण छान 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 येणार. आमच्या मुंबईमध्ये 80 रुपये किलो ज्वारी आहे. बघा जयश्री पाटील ताईंचं ऐका हो, कोण आहेत ते वर मला विचारत होते 70 रुपये कुठं आहे. भागवत दादा बघा सोयाबीनला भाव काय. आओ भागवत दादा कुठं घेऊन बसले सोयाबीन? आमच्या काळात मध्ये तर मी म्हणते काय 50 रुपये किलो होती का काय काय माहिती त्यावेळेला, त्याच्यापेक्षाही कमी,
हो काय?
त्याच्यापेक्षाही कमी. 50 रुपये नाही, अरे बापरे 50 सांगायला लागले मी तुम्हाला. 50 नाही, मला वाटतं काहीतरी 15 रुपये किलो होती. 15 रुपये आठवतो मला चांगली सोयाबीन, 10 का 15 रुपये किलो. ताई मोदी जर नाही आला तर हिंदू लोकांची वाट. याच बरोबर काँग्रेसला आता वर्षात 10 वर्षात हिंदू समोर आलं. खरंय तुमचं, खरंय दिनेश दादा. सेंट्रल टीम भाजपमध्ये आहे. ओके. प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहे, प्रत्येकाच्या घरी गाड्या आहेत, प्रत्येकाच्या घरी आहेत. अरे आठवतंय मला चांगलं की जर मजुरी नसली ना, काम नव्हतं रे हाताला, शेतातमध्ये ना, शेतातमध्ये सुद्धा किती कमी मजुरी होती. आज कोण आहे गावात की त्याच्या घरी सकाळी चहा होत नसेल? आमच्या घरातमध्ये चहा होत नव्हता. आठवड्यातनं 2 ते 3च दिवस आम्हाला चहा मिळायचा, मजुरी असली तर. शेतातमध्ये काम जर कुणाच्या मिळाला तर त्या दिवशी आम्हाला कब्बर चहा भेटायचा, भाजीवर तेल भेटत नव्हतं आमच्या. अशी फक्त माझीच परिस्थिती नाही, गावातमध्ये 50% लोकांची अशी परिस्थिती होती माझ्या गावामध्ये.
शेतकऱ्यांना मारून टाकायला निघाले, कोणतेच भाव नाही शेतकऱ्यांच्या पिकाला. शेळके दादा, काय सांगायचं आता. काँग्रेस आले की शेतकऱ्यांना पार पोतेच भरून देणार आहे. पोतं भरून धान्य आणा आणि पोते भरून पैसे न्या, असंच करणार आहे. अगदी बरोबर, मोदीच हवेत. आम्ही उपाशी राहू पण आम्हाला मोदीच पाहिजे. मोदी आम्हाला उपाशी राहायची वेळ पण नाही देत. मनीष वैद्य दादा, श्री स्वामी समर्थ. जरांगेबद्दल बोला ना थोडं. काय बोलायचं त्याच्याबद्दल? राबिंगे दादा, गेलेली केस ती बाद झालेलं आहे ते मॅटर. 2014ला बोलले होते देवेंद्र फडणवीस 8,000 सोयाबीनला. मग किती भाव आहे आता सोयाबीनला? गेला होता की 8,000वर, तुम्ही का नाही विकला? माझ्या बहिणीच्या दिराणी विकली बघा सोयाबीन 8,000 भावानी, भाव आला तेव्हा. काय करतात माहिती का, भाव वाढले नाही डांबून ठेवतात, आणखी वाढतील आणखी वाढतील, घसरले की मग पडतात तोंडावर, परत बोंबलायला लागतात. वाढले तर भावना विकून टाकावी. मजुरी आहे ताई शेतात आज या 10 वर्षा पहिले 50 रुपये मजुरी होती. बरोबर दिनेश दादा, 150 नाही, फक्त माझ्या माहेरात मध्ये 300 रुपये आहे, 300 रुपये शेतात काम करणाऱ्यांना. गेला होता ना 8,000ला, अगदी बरोबर. आमच्या इकडे पण नगरमध्ये हे भाव वाढला होता हो, तुम्ही नाही दिलं सोयाबीन, त्याला काय करणार सांगा ना. 300 आहे. गीता सतीश वाघमारे, हॅलो, कशा आहात? ते हळद विकली 17,000 रुपये क्विंटल, 50 क्विंटल हळद झाली. चांगला भाव आला ना मग. नामदेव जाधव दादा मला सांगा, नाही नामदेव काय जोगदंड, नामदेव जोगदंड दादा, चांगला आला की नाही भाऊ सांगा. श्री स्वामी समर्थ. अंकिता ताई, श्री स्वामी समर्थ. आली नाही का ग दीदी? बाळा ते काही करू नको, पडेल ते, पडेल म्हटलं, तो बर्फ पडेल, नको काढू ते, जर फुटलं ना. कशासाठी कशासाठी?
बर्फ आहे तो बर्फ नाही, ते स्नो कसं असतं तसं आलेलं आहे.
आहे ना?
ते निघतंय लगेच.
अच्छा. सरकार कोणते पण आले तर शेतकरी काही सुखात नाही राहत.
ते पाणी खूप होतं त्यामुळे.
असं अजिबात म्हणता येणार नाही. असं नाही म्हणता येते. वरुण राजा त्याच्यावर कोपला तरच तो सुखात नाही, नाहीतर साऱ्या जगाचा पोशिंदा आहे तो. असं काही नाहीये. बायो. ताई, एकच खंत आहे मला का आपल्या महाराष्ट्रात मतदान खूप कमी होत आहे, लोक मतदान नाही करत. काहीतरी सांगा आपण. दिनेश दादा, काय होतं माहिती का, लोक पैसे घेऊन मतदान करतात सर्वसामान्य भागातले, आणि खासदारकीच्या निवडणुकीला कोणी काही पैसे वाटत नाही सर्वसामान्यांना. त्याच्या आमदारकीच्या सरपंचकीच्या निवडणुकीला वाटतात. पैसे भेटत नाही, लोक काय निवडणुकीला जात नाही. हा.
ते हे काढते, तिने पाणी होतं ना बंद केल्यावर.
अच्छा, अंकिता सतीश वाघमारे, ओके, तुम्ही आहात का ते? दीदी का नाही आली ग अजून?
समोर गेली असणार ती आणायला.
इतका वेळ लागतो मग? सो चला, आता उद्या पण येणार आहे मी लाईव्हला. आणखी मी 2 मिनिटं असेल, 20 मिनिटं. बीजेपीची अंधी भक्त. अगं बया होळकर, तू कोण लाळ चाटायचा का? का पप्पूचा
खायचं नुसतं.
चेला? होय रे. तुम्ही चाकणला राहता काय? नाही, मी सांगवीमध्ये राहते, पिंपरी चिंचवडला. ताई, तुम्ही राजकारणात पाऊल टाकायला पाहिजे. हो, नक्की नक्की जोगदंड दादा, नक्की. क्या रे लडकी?
तू दुसरा फोन कुठे आहे?
ये मेरा फोन क्यों रे?
दीदीला लावतो फोन. माझ्या ह्याच्यात हे नाही.
हा ना लय. ताई, मतदान नाही केलं ना, माझं नावच नाही आलं इथे या यादीत मध्ये. मी दिलेलं आहे, तिकडचं कमी केलं मी आणि इकडे दिलंय, मग त्यामुळे तिकडं पण मला जाता येईना आणि इथे पण या यादीत पण माझं नाव नाही आलं. चाकणचं कमी केलं आणि इथे दिलं होतं नाव, पण आलंच नाही माझं. काय करायचं?
<laughs> सतीश बारमुख नगरसेवकापासून सुरुवात करा. अच्छा,
ते म्हणते अजून आली का ना, अजून आली का?
नक्की नक्की करूया सुरुवात.
हा, मग मी तेच म्हणते तुला.
काय झालं ग ताई? मुरलीधर मोहोळ बिन होतील का?
बरं, पुढे गेले ते आणायला. इथं नाही भेटत कपवाली.
मग इतका वेळ तरी का इथं, इतका वेळ का तरी?
हळूहळू चालती चालती.
कुठे आहे म्हणे आता?
लिफ्ट मध्ये.
नमस्कार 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 मनसे सेना. सौरभ दादा, ताई, यस यस, झालीच पाहिजे. ते कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार तुम्ही? <laughs> नामदेव दादा, बघूया थोड्या दिवसांनी कळेल तुम्हाला कुठल्या पक्षात गेले मी. 4 जून को काँग्रेसी डांबरे डांबरे से पसार. पवार, खरे खरे. खूप लोक मतदानातून वगळली, त्यामुळे मतदानाची टक्केवारी खाली आली. संगीताताई, हो खरे. मनीष वैद्य दादा, खूप लोकांची नावं वगळली आहेत त्यामुळं खरं आहे तुमचं. बरेच म्हणजे पुण्यात पण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आमची नावं आता पहिलं मागं लागणार आहे बाबा, मी ते पहिलं नाव घेणार आहे. आपल्या एका मताने सुद्धा खूप फरक पडतो. चला बाय, गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई, आज आपल्या महाराष्ट्रात खूपच मतदान कमी झाले, लोकांना सांगा. हो ना, करू आपण जनजागृती. चला बाय, गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन येणारच, नक्की येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे.
काय? चला.
शुभरात्री, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.